मंदिरांच्याभूमींचे भूमाफियांपासून रक्षणकरा,कठोर कायदा करा. धुळे जिल्ह्यातील सर्व मंदिर विश्वस्तांचे शासनाला निवेदन निदर्शने. हिंदू संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या मंदिरांची भूमाफियांकडून हडप केल्याचा तसेच शासकीय अधिकाऱ्यांशी संगनमत करून कोट्यवधी किमतीच्या जमिनी कवडीमोल किमतीत विक्री केल्याच्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत. मंदिराची मूर्ती वाचवण्यासाठी अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट कायदा होणे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आज धुळे जिल्ह्यात आणि तालुक्यात महाराष्ट्र मंदिर महासंघासह मंदिर विश्वस्तांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन पाठवण्यात आले. सदर संबंधित तहसीलदारांना देखील निवेदन देण्यात आले. हा कायदा तात्काळ लागू करण्यासह विशेष तपास पथके SIT स्थापन करण्याची मागणी देखील या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी निदर्शने करण्यात आली. तर या प्रसंगी या ठिकाणी महाराष्ट्र मंदिर महासंघ धुळेचे चेतन जगताप, बजरंग बर्वे, अनिल माडी, मानस बरेलीकर, राजेंद्र पाटील, ॲडव्होकेट किशोर जाधव, किशोर हिरालाल, पंकज धात्रक, भागवताचार्य राजीव कृष्णजी महाराज, मोहित कोठारी, सागर ऐरराव, राहुल शिंपी, सौ कल्याणीताई अंपळकर, मंगलाताई नेरकर, संगीताताई चौधरी, योगिता बागुल, संगीता पोद्दार, दीपा वीरा बडगुजर, सुवर्णा पाटील, मनीषा जांभळे, भाग्यश्री विभांडिक, प्रभावती शिंदे, मनीषा वाघ, आरती पवार, स्नेहल जाधव, सुवर्णा बडगुजर, प्रभाजी परदेशी, अंकुश नंदवाडकर, प्रशांत वाकडे, संदीप पाटील यांच्यासह आदी सर्व मंदिर विश्वस्त यांच्यासह भाविक, हिंदू जनजागृती समितीचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
मंदिरांच्या जागेचं संरक्षण. देव देश धर्मासाठी जमीन हडपणाऱ्यांचा जाहीर निषेध. देव धर्माच्या नावावर जमीन हडपणाऱ्यांचा, देव देश धर्माच्या नावाखाली जमीन हडपणाऱ्यांचा संरक्षण.
देव मंदिराचे संरक्षण.
आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराजांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा, हर हर.
सर्व हिंदुत्ववादी विचाराचे सर्व कार्यकर्ते, मंदिर संरक्षण समिती आणि मंदिर महासंघाच्या माध्यमातून आम्ही आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आपण संपूर्ण महाराष्ट्रात बघत असाल की मंदिरांना जमिनीच्या संदर्भामध्ये कायद्यामध्ये संरक्षण देण्याची गरज आहे. आज अनेक जमीन हडपण्याचे प्रकार सातत्याने दिवसेंदिवस घडत आहे. म्हणून गुजरात आणि कर्नाटकच्या माध्यमातला जो कायदा आहे की मंदिरांच्या जमिनीला संरक्षण मिळावं, तर आज आपण बघतोय अनेक भ्रष्टाचारी जमीन माफिया, भूमाफिया ह्या जमीन मंदिराच्या जमिनीची वर्ग 3 आहे, तिचं वर्गीकरण कधीच होत नसतं. शासनाने देखील या संदर्भात मंदिरांना संरक्षण देण्यासाठी शासनाने निर्णय दिलेला असताना, शासनाचा GR असताना देखील शासनाच्या फसवणूक करून किंवा काही अधिकाऱ्यांना, तहसीलदार मंडळींना हाताशी धरून ते वर्ग बदलले जातात आणि ते वर्गा करून त्यांचे प्लॉट पाडून काही भूमाफिया सातत्याने या प्लॉट पाडून विकत आहे. याच्यातलं जवळचं उदाहरण म्हणजे सोनगीर गावातलं विठ्ठल मंदिराच्या संदर्भात जर आपण बघितलं तर तिथे 93 प्लॉट पाडून विठ्ठल मंदिराची जागा असताना ती जागा देखील प्लॉट पाडून विकण्याचा प्रकार सातत्याने सुरू आहे आणि हा प्रकार महाराष्ट्रात आहे. या मंदिरांना जागेला संरक्षण देण्याच्या मागणीसाठी आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो.